कोरोना विषाणूला रोखण्यासाठी राज्यात सर्वत्र युद्धपातळीवर उपाययोजना सुरू आहेत. सध्या कोरोना रुग्णांच्या संख्येवर आळा बसला असला तरी दिवाळी, भाऊबीज या सणानिमित्त अनेक लेकी माहेरी येत आहेत, जात आहेत. या काळात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून समाजसेवक ARJUN MORE, शिवभक्त स्वप्नील हगवणे आणि त्यांच्या सहकार्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांची वेशभूषा परिधान करून कोपरगाव शहरातील सुभाष नगर भागात सॅनिटायझर फवारणी आणि गरजूंना फराळाचं वाटप केलंय. यावेळी शिवभक्त स्वप्नील हगवणे यांनी उपक्रमाविषयी अधिक माहिती दिली आहे.
साहेब तुम्ही सेवेमध्ये फिरतात, काय करतात, बरं ठीक आहे, काही असो, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त मला तरुण मुलांना आणि मुलींना एकच विनंती आहे की जे मी माझ्या गावात करतो उपक्रम, तसं तुम्ही तुमच्या गावी करा. कुणाच्या भरोश्यावर बसू नका, कारण की कोरोनासारखा महाभयंकर रोग आपण सहा महिने सर्वजण घरातच होतो आणि एवढ्या संकटाला जाऊन, आणि हा कार्यक्रम करायचा उद्देश असा होता की आमच्या गावच्या लेकी, आमच्या आया बहिणी ज्या नांदायला गेलेल्या बाहेर वेगवेगळ्या शहरात, कोणी मुंबईला असतं, कोणी पुण्याला असतं, कोणी नाशिकला असतं, अशा वेगवेगळ्या शहरातून इथे येतात. तर कोरोनाचा प्रादुर्भाव वार्डात व्हावा नाही आणि त्यासाठी आम्ही हा छोटासा उपक्रम राबवलेला आहे. त्यासाठी गोरगरिबांना, जे निराधार लोक आहेत त्यांना फराळाचं वाटप पण करतोय. मला फक्त सांगायचं एवढंच आहे तरुणांना की आदर्श घ्या, तुम्ही पण तुमच्या गावी हा उपक्रम राबवा, एवढंच सांगतो. जय शिवराय.
तसंच सतीश चव्हाण आणि ARJUN MOREंनी नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय.
विभागातून महाराष्ट्राच्या या पावनभूमीमध्ये येण्याचा जो प्रयत्न झाला आणि महाराजांच्या सोबत उभं राहण्याचा एक छोटासा जो मुंगी रूपाने जो प्रयत्न आमच्याकडून होतो आहे, यातून आम्ही एकच सांगत आहोत की जे महामारीचं संकट आपल्यावरती आलं आहे, हे महामारीचं संकट निवारण करण्यासाठी आपण सर्वांनी एकतेने उभं राहावं आणि एकरूपाने, एकदिलाने आणि सहकार्याने संपूर्ण जनतेने सहकार्य करून या महामारीच्या नेस्तनाबूत करण्यासाठी प्रयत्न करूया. आणि महाराजांनी जे सांगितलेलं आहे की एकोपा हा फार महत्त्वाचा आहे. समाज घटकांनी एकरूपाने काम करणं, एक दिलाने काम करणं आणि कोणतंही संकट आलं असेल तर त्याला आम्ही नेस्तनाबूत करू शकतो. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या या कोरोनारूपी संकटाला नेस्तनाबूत करूया, त्यासाठी एकतेची पुन्हा आपण या आपल्या परिसरामध्ये मशाल पेटवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
प्रभाग क्रमांक सात अर्जुन रघुनाथ मोरे ह्या लोकवस्तीमध्ये आम्ही सॅनिटायझर फवारणी केली व गोरगरीब लोकांना आम्ही फराळाचं वाटप केलं. ह्या कार्यक्रमाचा उद्देश असाच का कोरोनासारखे महामारीचा आम्ही गेल्या सात आठ महिन्यापासून खूप त्या आजाराला आम्ही लढत आलेलो आहे. पण मला काय वाटतंय का आपल्या बहिणी लेकी ह्या माहेरी गेलेल्या आहे, आपल्या सासरी गेल्या आहे, माहेरी गेले आहे, ते जात आहे आता, तर पुन्हा मुंबईसारख्या सिटीमधून ते येता आमच्या लोकवस्तीवर मध्ये येत्या, तर त्यांना काही कोणत्याही प्रकारचं काही कोरोनासारखा आजार त्यांना होऊ नये असं, कोरोनासारखा हा आजार आहे ना, हा हा जनतेला खूप भयानक होता, पण आपण त्याला लढत दिली. आणि हे शिवकार्य आहे, या शिवकार्यामध्ये माझे सगळ्या मित्रांनी अठरा बुलती बारा समाजाचे सगळ्यांनी आम्हाला साथ दिली व आम्ही हा उपक्रम राबवला.
यावेळी शिवभक्त स्वप्नील हगवणे, समाजसेवक ARJUN MORE, शंकर बिऱ्हाडे, शंभो तुपे, अरुण भोई, भैया तिवारी, सतीश चव्हाण, कृष्णा निकुम, संजय तुपसुंदर, अफजल मौलाना, शब्बीर तांबोळी, सदा साटोटे, योगेश मोरे, सतीश शिंगाने, विजू मोरे, किरण लाडे आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी योगेश डोखे, कोपरगाव.